नमस्कार शेतकरी मंडळी, नमस्कार. आज आपलं स्वागत आहे Om Agro Equipment, Om Pattern Works, Waluj येथे. स्वराज कोडवरती ऑफर चालू आहे. स्वराज कोड ट्रॅक्टर व रोटावेटर फक्त 2.5 लाखामध्ये. याला लोन सुविधा उपलब्ध आहे 1.5 लाख रुपये. त्याच्यानंतरला याला शासकीय अनुदान आहे 1.25 ते 1.40. त्याच्यानंतर खुशखबरी अशी आहे की आपण जे शासकीय अनुदानास अर्ज केलेले आहे आणि ज्यांचे अर्ज पॉवर टिलर म्हणून मंजूर झाले आहेत ते आता पॉवर विडर घेऊ शकता. शासनाने नवीन GR update केला आहे. ओम ॲग्रो टिलर्स, ओम ॲग्रो वाळूजकडे तो GR available आहे. आपल्यास मंजूर झालेले पॉवर टिलर आपण बदलून पॉवर विडरमध्ये घेऊ शकता. 13 HP power tiller घेण्याची गरज नाही आहे आपल्याला. आता आपण पॉवर विडर 9 HP, 11 HP, 10 HP, 13 HP, 6 HP, 8 HP कोणतेही पॉवर विडर घेऊ शकता. त्यासाठी ओम ॲग्रो इक्विपमेंटला संपर्क करा. आपला पॉवर टिलरच्या ऐवजी पॉवर विडर घ्या. धन्यवाद. Om Agro Equipment, Waluj. Swaraj Code घ्यायचा असेल तर ऑफरचा लाभ घ्या. फक्त 2.5 लाखामध्ये रोटर आणि ट्रॅक्टर. याला स्टेरिंगची व्यवस्था पण केलेली आहे. आपल्याला स्टेरिंग मिळेल, याला ट्रॉली पण मिळेल, याला मोगडा मिळेल, सरीयंत्र मिळेल, पेरणी यंत्र मिळेल, रोटावेटर मिळेल रिव्हर्स फॉरवर्ड, तसेच अजून फवारणी यंत्र, पेरणी यंत्र, मळणी यंत्र असे शेतकी उपयोगासाठी लागणारे सर्व यंत्र, पाण्याचा पंप, डायनोमा, त्याच्यानंतरला तुम्हाला याच्यावरती सोंगणी यंत्र, रिपर हे जोडता येते. हे मशीन बहुउपयोगी व अत्यंत कामाचे मशीन आहे. आणि नवीन जी योजना निघालेली आहे नमो ड्रोन दीदी, या योजनेमध्ये आपल्याला ड्रोन शेतात नेण्यासाठी या ट्रॅक्टरला 3 लाखापर्यंत अनुदान आहे.
ड्रोनला आणि ड्रोनच्या ट्रॉलीला घेऊन जाण्यासाठी स्वराज कोडचा उपयोग करा. नमो ड्रोन दिदी योजनेसाठी सरकार 15 लाखामध्ये तुम्हाला 12 लाखाचं अनुदान देत आहे. लवकरात लवकर सर्व बचत गटांनी याला अप्लिकेशन करावे. धन्यवाद, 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 धन्यवाद. Om agro equipment, Waluj, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.